मी जावेद नायकवडी, संस्थापक अध्यक्ष जान फाउंडेशन, तसेच मानव कल्याणकारी संघटना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख. गेले अनेक वर्षापासून आमची अशी एक मागणी होती की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा. आमच्या मागणीसह तमाम देशातील सर्व साहित्यप्रेमींची ही मागणी आहे, परंतु आजपर्यंत प्रशासनाने, राज्य शासनाने, केंद्र शासनाने याची दखल घेतलेली नाही, हीच मोठी खंत वाटते. दर 1 ऑगस्ट रोजी या मागणीसाठी सर्वजण रस्त्यावर येत असतात. त्याच अनुषंगाने या 1 ऑगस्टला आम्ही आदरणीय पंतप्रधान साहेब यांच्या नावाने कराड माननीय प्रांत सो यांना निवेदन दिलेलं आहे की 15 ऑगस्ट पूर्वी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्याची घोषणा व्हावी. असे न झाल्यास आम्ही 15 ऑगस्ट रोजी विविध संघटनेचे प्रमुख पदाधिकारी कराड प्रांत ऑफिसच्या समोर आत्मदहन करणार, असा इशारा आम्ही यापूर्वीच दिलेला आहे. आज आपणासमोर एवढेच मांडू इच्छितो. कलाक्षेत्रामध्ये, चित्रपट क्षेत्रामध्ये काही लोकांना भारतरत्न पुरस्कार दिला गेलेला आहे, याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु या देशाचे नाव रशियासह अनेक देशामध्ये ज्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी पोहोचवलेलं आहे, आपल्या देशाचे नाव तिथपर्यंत साहित्यामध्ये त्यांनी पोचवलं आहे, अशा साहित्यरत्नाचा मान हा झालाच पाहिजे. याच मागणीसाठी आम्ही 15 ऑगस्ट रोजी माझ्याबरोबर मानव कल्याणकारी संघटनेचे राज्याध्यक्ष आदरणीय सलीम पटेल भैया, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष व कराड नगरीचे माजी नगरसेवक आदरणीय आनंदरावजी लादेसाहेब, त्याचबरोबर भीम आर्मी सातारा जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोषजी थोरवडे, मानव कल्याणकारी संघटनेचे व RPIचे जिल्हाध्यक्ष आदरणीय नितीन भाऊ आवळे यांच्यासह मानव कल्याणकारी संघटनेचे दोन प्रमुख महिला आघाडीचे पदाधिकारी हेही या आंदोलनामध्ये सामील होणार आहेत. याबाबतचे निवेदन आम्ही यापूर्वीच दिलेलं आहे. तरी या यावेळी मी ही माहिती आपणास देतोय की हे आंदोलन होणार का, तर होणार, तरी शासनाने याची दखल घेऊन 15 ऑगस्ट पूर्वी भारतरत्न देण्याची निदान घोषणा तरी करावी. असे न झाल्यास 15 ऑगस्ट रोजी प्रांत ऑफिस कराड या ठिकाणी आम्ही गनिमी काव्याने आत्मदहन करणार आहोत, याची दखल घ्यावी.